तू ही रे माझा मितवा ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील एका अभिनेत्रीला मोठ्या पडद्यावर झळकण्याची संधी मिळाली आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मधुरा जोशी. या मालिकेत मधुरा ईश्वरीच्या मोठ्या बहिणीची म्हणजे नम्रता देसाई ही भूमिका साकारत आहे. मधुराने आजवर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय चेहरा असलेल्या मधुराला आता हिंदी चित्रपटसृष्टीत काम करण्याची संधी मिळत आहे. याबद्दल अभिनेत्रीने नुकतीच एक सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. मधुराने तिच्या नव्या आगामी चित्रपटाची खास झलक तिच्या सोशल मीडियावर शेअर करत नव्या बॉलिवूड सिनेमाची खुशखबर दिली आहे. ही पोस्ट शेअर करत अभिनेत्री म्हणते, माझा पहिला बॉलिवूड चित्रपट सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. या भूमिकेसाठी माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल आणि संधी देणाऱ्या सर्व निर्मात्यांचे मनापासून आभार. यापुढे तिने सिनेमाबाबत अधिक माहिती देत हा चित्रपट आमिर खान प्रोडक्शन्स अंतर्गत तयार झाल्याचं सांगितलं आहे. पुढे ती असंही म्हणते की, तो शेफ आहे, तो एजंट आहे, तो नायक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आहे हॅपी पटेल. तर अभिनेत्रीच्या या पोस्टवर तिच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर अभिनेत्री मधुरा जोशीला बॉलिवूड चित्रपटात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.